वळूयात पुढच्या बातमीकडे. विदर्भामध्ये Mahayuti मध्ये कुस्ती दिसून येते. राष्ट्रवादीकडून भाजपाची कोंडी केली जाते. धनंजय मुंडे, वळसे पाटलांवर आशिष देशमुख यांनी ही टीका केलेली आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी महाविका महाविकास आघाडीला मदत केली असं आशिष देशमुख म्हणाले. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी महाविकास आघाडीला मदत केली असं वक्तव्य आशिष देशमुख यांनी केलेलं आहे. तर या संदर्भात बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
जिल्हा मध्यवर्ती बँक घोटाळ्या प्रकरणी जे आहे आज रामटेक येथे भाजपचे नेते आशिष देशमुख जे आहे आंदोलन करणार आहेत, त्यांच्याशी थेट बातचीत करूया. काय सांगाल, आजचं आंदोलन कशा स्वरूपाचं असेल?
तो आम्ही मागच्या महिन्यात देखील आंदोलन केलं, बेमुदत ठिय्या आंदोलन केलं. आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय बावनकुळेंच्या मध्यस्थीने ते आम्ही स्थगित केलं, पण महिनाभर झाला तरी हे आदेश निघत नाही आहे. याच्या विरोधात आणि हे वसुलीचे पैसे लवकरात लवकर दोषींकडनं वसूल व्हावे आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांपर्यंत ते पोचावे, खातेदारांपर्यंत पोचावे, यासाठी आज रामटेकच्या S D O कार्यालयावर आम्ही बेधडक मोर्चा त्यानिमित्ताने नेतो आहे.
काँग्रेसमधले जे अगोदरचे आमदार होते ते परत आता माघार घ्यायला आपल्याला पाहायला मिळत आहे. आजच गोंदियामध्ये जर बघितलं गेलं तर गोंदियातले आमदार जे आहेत ते भाजपमधून काँग्रेसमध्ये माघार घेऊन आले. तुम्ही कसं बघताय?
नाही, हे बघा, ही फार मोठी चूक गोपालदासजी अग्रवाल करतायत. त्यांनी बी जे पीतच राहणं अपेक्षित होतं. त्यांना झालेली भाजपाकडून आणि विशेष करून देवेंद्र फडणवीसांकडनं मागच्या दहा वर्षाची मदत हे ते विसरतायत. नक्कीच पश्चाताप हा गोपाल अग्रवाल यांना परत काँग्रेसमध्ये गेल्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही.
खूप खूप धन्यवाद. तर जे आमदार भाजपमध्ये होते आणि ते आता परत माघार घेत काँग्रेसमध्ये चालले, त्यांना पश्चाताप नक्कीच होईल असं आशिष देशमुख यांचं म्हणणं आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.